श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक तेरा एप्रिल. आजचे बोधवचन. कोणत्याही संतांचा ग्रंथ वाचताना तो कृतीत आणण्याकरता आहे ही भावना ठेवून वाचावा. श्रीराम. आठ दिवस झाले, चिंतोपंत गेले कुठे? गंपू नाना विचारात पडले. तेवढ्यात पंत अगदी दत्त म्हणत खोलीत शिरले. गंपू नाना चिंतोपंतांना उद्देशून म्हणाले, अहो पंत. तेवढ्यात चिंतोपंत म्हणाले, सांगतो नाना, आधी हा प्रसाद घ्या. प्रसाद कशाचा? बरं का नाना, आमच्या कॉलनीत भागवत ग्रंथाचं प्रा पारायण झालं, त्याचा हा प्रसाद. मग पंत, परीक्षिताला मिळाला तसा मोक्ष कुणाला हवा होता की काय? नाना, आपण सगळे अशिक्षित, इथे परीक्षित आहे कोण? पण पंत, ग्रंथ पारायणामागचं तत्व काय? नाना, तुम्हीच सांगा. सांगतो. श्री महाराज म्हणतात, संतांचा ग्रंथ नुसता वाचायचा नाही, तो कृतीत आणायचा असतो. ते खरं आहे हो. एक एक ग्रंथ केवढा मोठा. ज्ञानेश्वरी नऊ हजार ओव्या, नाथ भागवत अठरा हजार ओव्या, दासबोध वीस दशक. आधी हे ग्रंथ वाचायचे, ते समजून घ्यायचे आणि मग कृतीत आणायचे. सगळंच कठीण आहे हे. आणि पुन्हा वेद, उपनिषदे, पुराणे, रामायण, महाभारत विचार केला तर ग्रंथसांभार म्हणजे एक डोंगरच आहे. तो डोक्यात बसणं कठीण आणि वागणं त्याहूनही कठीण.
पंत, तुमचं म्हणणं अगदी मान्य, पण असं बघा, आपण गंगा स्नानाला जातो. केवढी विशाल गंगा, गंगोत्रीपासून सागरापर्यंत पसरलेली, ती घरी आणता येईल का? सगळी गंगा आणायची कशाला? आपण मनसोक्त डुंबायचं आणि येताना हवा बंद गडू घरी आणायचा. तेच तर माझं म्हणणं आहे पंत. संतांचा ग्रंथ वाचायचा, त्याचं सार ओळखायचं आणि ते कृतीत आणायचं. गंपू नाना, आणखी थोडं स्पष्ट करा. या भागवत पारायणाचं सार काय? तर परीक्षिताचा मृत्यू. तो कृतीत कसा आणायचा ते आधी सांगा. अहो, ही पुराणातली वांगी, ती पुराणातच ठेवायची. आपल्यापुरतं बोलायचं झालं तर भागवत पारायणाचं सार म्हणजे हा प्रसाद, तो तोंडात टाका आणि कृती करा. काय पंत, विनोद बा थोडा बाजूला ठेवा. ज्ञानेश्वरी ग्रंथ मोठा आहे, कळण्यासाठी तत्कालीन भाषेचा प्रथम अडसरही होतो. पण नामदेवांचं म्हणणं काय आहे या ज्ञानेश्वरीविषयी? चिंतोपंत गंपू नानांना म्हणाले, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानेश्वरी, एक तरी ओवी अनुभवावी. याचा काय संबंध इथे? गंपू नाना चिंतोपंतांना म्हणाले, पंत, नामदेवांनी काढलेलं ज्ञानेश्वरीचं हे सार आहे. नऊ हजार ओव्यांपैकी एकीचा तरी अनुभव घ्यावा, म्हणजे त्या ओवीचा अर्थ कृतीत आणावा. तुम्हाला अशी कोणती ओवी सारभूत वाटते? नाना, अशी ओवी म्हणजे जे जे देखिजे भूत ते ते जाणीजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. वा वा पंत, अगदी अचूक निवड. नामदेव म्हणतात अशी प्रत्येकच ओवी आहे. नाना, सगळ्या दासबोधांचं सार म्हणजे ज्ञान हाच देव आहे, भोळा भाव हे अज्ञान आहे. बरोबर ना? पंत, तुम्ही तर अगदी कढीच केलीत हा. माम अनुस्मर युद्धश्च असं गीता शिकवते. माझं स्मरण करून कोणतंही कर्म कर. पंत, ज्ञान एकच आहे. एकम सत्यम विप्राहा बहुधा वदंती. एकच सत्य आहे, ते पंडितांनी अनेक प्रकारे सांगितलं आहे इतकंच. होय की नाही?
नाना, मला शंकराचार्यांचा एक श्लोक नीट आठवत नाहीये. श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यद्युक्तं ग्रंथकोटिभिः ब्रह्मसत्यं जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरा. म्हणजे पंत, कोट्यावधी ग्रंथांचं सार अर्ध्या श्लोकात आलं. ब्रह्म सत्य आहे, जग मिथ्या आहे. आपले तुकाराम हेच सांगतात. वेद अनंत बोलला, अर्थ इतुकाची साधला, विठोबासी शरण जावे, निजनिष्ठे नाम गावे. सकळ शास्त्रांचा विचार, अंती एतुलाची विचार, अठरा पुराणी सिद्धांत, तुका म्हणे हाची हेत. चिंतोपंत गंपू नानांना म्हणाले, नाना, शंकराने म्हणे शतकोटी रामायणाची तीन लोकात सारखी वाटणी केली. शेवटी राम हे नाम राहिले, ते स्वकंठी धारण केले. शेवटी भागवत पारायणाचं सार काय? परीक्षिताप्रमाणे मृत्यू नाही तर रामनाम साधनेनं जीवभाव बळी देऊन देवभाव जागवणे हा आहे. संतांचे ग्रंथ वाचून नामस्मरणाची कृती करावी. हे श्री महाराजांचे बोधवचन लाखमोलाचे आहे. हा घ्या प्रसाद, घ्या प्रसाद घ्या. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.